नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे माझा सोमवार, पशुपतीचे उपवास चालू आहेत माझे. तुम्ही तर जसे ब्लॉग बघितलेच असतील तर इकडे माझा ताटही रेडी झालेला आहे आणि मीही रेडी झाली. आणि त्यानंतर मी आधी तुळशीची पण पूजा करून घेतली होती. तुळशीची पूजा वगैरे झाली होती आणि मी आता जाते मंदिरात आणि खूप अंधार पण होतं. तर मी मंदिरात आली 4:30 4:45ला आणि आमच्या आधी पण दोन ताईंनी अभिषेक वगैरे त्यांचा झाला होता. मग आम्ही दोघांनी पूजा केली, मी आणि दिव्याने. आणि त्यानंतरही खूप जण आले होते, कारण खूप लवकर येतात सगळेजण सकाळी आणि गर्दी पण खूप असते, तुम्हाला तसं मी बोलली. आणि सकाळची पूजा खूपच छान झाली. मंदिरात पूजा वगैरे करून आलो. नंतर आम्ही बेलची पूजा करायला आलो, बेलच्या झाडाची पूजा. तर इकडे दिव्या पूजा करते आणि मी आणि दिव्याने सोबतच उपवास केले आमचे. तर माझा ती गावाला गेली होती म्हणून तिचा हा तिसरा आहे आणि माझा चौथा आहे. माझा अजून एकच बाकी आहे आणि तिच्या अजून दोन बाकी आहेत. तर लवकर आलो आहे मंदिरात आणि लवकर आल्यामुळे खूपच छान पूजा पण होते. परत घरी पण निव्याही आता स्कूलला जाते आणि ईशू पण आता स्कूलला जाते, म्हणून दोघांचा टिफिन वगैरे, म्हणून लवकर पूजा केलेली खूप छान असते. तर इकडे मी बेलाची पूजा करत होती, म्हणजे सॉरी बेलाच्या झाडाची पूजा वगैरे करत होती. दोघांची पूजा झाली होती. म्हणजे मंदिरात पूजा करून आलो की मग, आणि मंदिरात पूजा झाली की मग आम्ही बेलाच्या झाडाची पूजा करतो, पिंपळाच्या झाडाची पण पूजा करतो, वडाच्या झाडाची पूजा करतो, तुळशीची पूजा करतो. परत तिकडे कासव पण आहे, कासवची पण पूजा करतो. मग घरी येतो आणि मंदिरात अभिषेक वगैरे झाला की थोडा वेळ आम्ही बसतो. मग बेलाच्या झाडाला वगैरे दिवे लावायला आम्ही जातो. तर इकडे आमचे सगळे दिवे वगैरे लावून झाले होते आणि मध्ये बघू शकता खूप गर्दी झाली आता आणि अंधार पण खूप आहे. इकडे कासवची पण पूजा वगैरे करून झाली होती आणि मी तिकडनं आली तोपर्यंत तुळशीची छान अशी आरती चालूच होती आणि चेंज वगैरे केलं मी कपडे आणि व्हाईट साडी असते म्हणून आपण घरातली कामं वगैरे करतो, कसा डाग वगैरे पडला म्हणून मी साडी चेंज करून घेतली लगेच. साडी वगैरे चेंज केली, चहा घेतला. मी मंदिरात जायच्या आधी चहा घेत नाही, तिकडनं येऊनच चहा घेते, म्हणून आधी चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मी इशूचा टिफिन करायला घेतला. आणि तिला हाय तर म्हटलं आज बटाट्याची चटणीच बनवते, म्हणून इकडे बटाट्याची चटणी पण म्हणजे बटाटे वगैरे रेडी केले, चटणी पण रेडी केली. आणि मग तेवढ्यात बघते तर काय रेवा मॅडम पण उठली होती आणि ती आज वेगळ्याच मूडमध्ये होती, कारण ती आज माझ्यासोबत व्यवस्थित हसली पण नाही आणि बोलली पण. तिला माझा कसला राग आला होता तेच माहीत नाही. मी जयूलाही विचारलं की रेवाला कशाचा राग आला आहे, पण तिलाच माहीत नव्हतं. ती खूप वेळ म्हणजे मी तिच्यासोबत खूप गप्पा केल्या, तिला खूप हसवायचा प्रयत्न केला, तेव्हा ती माझ्यासोबत हसली. रात्री काही झालं असेल माझं तिचं म्हणून तिला राग आला असेल. तर इकडे बघा ती रडते जयूकडे जाण्यासाठी आणि तेवढ्यात बघते तर काय इशूची भाजी पण रेडी झाली आणि इशूला बटाट्याची चटणी खूपच आवडते.
जय कपीस लोक उजागर रामदूत अतुलित बल अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर.
आणि इकडे इशूही रेडी झाली आणि म्हणजे तिच्या पोण्या वगैरे टाकायच्या बाकी होत्या, पण तिने युनिफॉर्म वगैरे टाकून घेतला होता. मग ती हनुमान चालीसा वाचायला बसली आणि मी मंदिरातनं आले ना, आधी घरातली पूजा वगैरे करून घेतली, कारण इशू जेव्हा म्हणजे असं रोज रोज जाते ती हनुमान चालीसा वाचूनच जाते, म्हणून तिच्यासाठी लवकर पूजा वगैरे करतो. आणि इकडे कृष्णाही आला होता टिफिन घेण्यासाठी आणि रेवा मॅडम झोपल्या होत्या. त्यानंतर किचनचं म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला होता. आज आहे तर मी मठाची उसळ पोळ्या बनवल्या आणि इशूला आहे तर मी बटाटे चटणी पोळ्या दिल्या. तर इकडे स्वयंपाक झाला होता, टिफिन दिला गेला होता. म्हटलं किचन वगैरे क्लीन करून घेते. आणि आत्ता आलेत अडीच, तर इशू आज 2 वाजताच घरी आली, कारण एक्झाम चालू आहे म्हणून ती लवकर येते. आणि ती आज खूपच हॅपी होती, कारण तिचा आज पेपर खूपच छान गेला होता. तिचा पहिला पेपर होता इंग्लिशचा, तो पण म्हणजे खूपच छान झाला तो पेपर, म्हणून खूप हॅपी होती. आणि उद्या आहे तिचा हिंदीचा. त्यानंतर मला मंदिरात जावं लागतं, संध्याकाळची पण पूजा असते आणि संध्याकाळी रेवा थोडीशी त्रास देते, म्हणून मी लवकर तयारी करायला बसली. हलवा बनवायचा होता. आता 3 वाजलेत आणि आम्ही 4:30ला जातो मंदिरात, 4:30 4:45 किंवा 4:15ला, जेव्हा म्हणजे पटकन आवरलं गेलं की लवकर निघतो, कारण संध्याकाळचा पण स्वयंपाक वगैरे असतो आणि थोडं मंदिरात गेलं म्हणजे निवांत पूजा वगैरे करतो. तर इकडे मी गाजर किसते आणि गाजर वगैरे किसून म्हटलं हलवा करून जाईल, कारण आज स्वयंपाक बनवायचा होता. कोबीची भाजी, पोळ्या आणि खिचडी बनवायची होती आणि त्यासोबत होता गाजरचा हलवा. आणि गाजर किसायला थोडासा वेळ लागतोच, जरी मी 3ला लागली होती ना गाजरच्या हलव्याच्या तयारीसाठी, पण वेळ होऊनच जातो, कारण एवढे गाजर किसायचे, परत ते व्यवस्थित करायचे, म्हणून थोडंसं पटकन करायला घेतले. पटापट गाजर वगैरे किसून झालं, मग मी पूजेची तयारी केली. म्हणजे दिवे लागतात दिवे, प्रसाद लागतो प्रसाद वगैरे. आणि रेवाही थोडीशी, कारण तिला बरं नाही, तिचे दात येत आहे ना, म्हणून तिला थोडासा त्रास होतोय, तिला ताप वगैरे पण आहे. आणि माझी इकडे गाजर किसून झालं होतं, तेवढ्यात इशू मॅडम आल्या, होमवर्क झाला होता तिचा, मग आली आणि तिथं थोडीशी ती मजाक करत होती, म्हणजे ती घाण उचलून ती किसायचं नाटक करत होती. तर इकडे माझे सगळे गाजर वगैरे किसून झाले होते, तर म्हटलं चला आता हलवा करून घेते, मग तयारीला सुरुवात करेल. आणि हे तेच तूप आहे जे मी काल केलं होतं ते, आणि खरंच खूप तूप खूपच छान आलं होतं यावेळेस, तरी जास्तच भारी आलं. तर इकडे तूप वगैरे टाकलं. आणि तुम्ही कसा करता हलवा हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि मी हलव्याची पूर्ण रेसिपी काही शेअर केलेली नाही आहे, म्हणजे जेवढं शूट करता तेवढं शूट केलं. तर त्यानंतर मला माझी वेळ झाली होती, म्हणजे तयारी पण करायची होती, पूजेचं ताट रेडी करायचा होता, म्हणून मी थोडंसं कसं ना शूट करायचा प्रयत्न केला आहे. आणि इकडे तूप वगैरे टाकून मग वरून गाजरचा किसलेलं गाजर टाकून ते व्यवस्थित परतून घेते. आणि मी प्रसाद आहे तर शिरा घेऊन जाते आणि लाडू वगैरे म्हणजे कोणी लाडू घेऊन जातं, कोणी ज्याची त्याची इच्छा असते, तर मी प्रसादाला शिरा घेऊन जाते. आणि मी तुम्हाला बोलल्यानंतर रेवाचे दात येत आहे म्हणून तिला थोडंसं जास्त त्रास होतो आहे, कारण जेव्हा तिचे खाली दोन दात आले ना तर तिला एवढा त्रास नव्हता झाला, पण आता तिचे वरचे पण दोन दात येत आहे ना म्हणून तिला आता थोडा जास्त त्रास होतो. 2 दिवसापासून तिला ताप पण आहे म्हणून आहे ना थोडीशी चिडचिड करते ती. आणि इकडे मी हलव्यात आहे ना दुधावरची साय आणि थोडंसं दूध टाकलं आणि तेवढ्यात म्हटलं तो ऑलमोस्ट हलवा झालेला, ते थोडंसंच बाकी होता. तेवढ्यात म्हटलं साडी पण चेंज करून घेते. तर इकडे माझी साडी वगैरे चेंज करून झाली होती आणि इकडे इशू रेवा त्यांच्या अजून वेगळीच मस्ती चालू होती. <laughs> तर बघू शकता हलवा किती छान दिसतोय आणि कलर बघा किती छान आलेला आहे. याच्यात ना मी केसर टाकलेलं ना काही टाकलेलं आहे. तर मी पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत एखाद वेळेस शेअर करेलच आणि खूपच छान येतो हा हलवा. तर पूर्ण तयारी पण झाली होती माझी. आणि इकडे इशू मॅडम तिचा होमवर्क झाला, ते उद्याचं जे क्वेश्चन पेपर ते पण तिचं लर्न वगैरे झालं होतं. तर ती आता गेली सायकल फिरवण्यासाठी. आणि रेवा आहे ना तर अचानकच ती लाजते आता ब्लॉगमध्ये येण्यासाठी. तर बघा किती लाजते ती. <laughs> तर संध्याकाळची पण पूजा झाली आणि पूर्ण पूजा वगैरे काही शूट केली नाही, कारण आज थोडीशी जास्तच गर्दी होती म्हणून. मंदिरात जायच्या आधी हलवा रेडी झाला होता, आता गार पण झाला, काढून घेतला आणि सगळ्यांना खूपच आवडला. तर मी ते रिव्ह्यू काय शेअर केलं नाही तुमच्यासोबत. तर कसा वाटला हा ब्लॉग हे कमेंट करून नक्कीच.